प्रवाशांसाठी धक्कादायक बातमी आपल्याला झारखंडमधून समोर येताना दिसते आहे. रेल्वे स्टेशनवरील बाटलीबंद पाण्यामध्ये पाल आढळलेली आहे. नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. एक मोठी बातमी आपल्याला झारखंडमधून समोर येताना दिसते आहे. रेल्वे स्थानकावरील पाण्याच्या दर्जाबाबत नेहमीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असतात. आता स्थानकावर मिळणारे बाटलीबंद पाण्याच्याही दर्जावर प्रश्न निर्माण झाला आहे, कारण झारखंड येथील एका रेल्वे स्थानकात बाटलीबंद पाण्यात मेलेली पाल सापडल्याने खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी वंदे भारत एक्सप्रेसमध्ये मिळणाऱ्या जेवणात झुरळ आढळले होते. त्यानंतर मुंबई आईस्क्रीममध्ये माणसाचे तुटलेलं बोट आढळलं होतं. तर जामनगरमध्ये चिप्सच्या पाकिटात मेलेले बेडूक आढळले. या घटना ताज्या असताना आता झारखंड येथे बाटलीबंद पाण्यात मृत पाल सापडली आहे. रेल्वे स्थानकाजवळ ग्राहकाने खरेदी केलेल्या बाटलीबंद पाण्यात ही पाल आढळल्याने खळबळ उडाली आहे. तसेच रेल्वे स्थानकावरील खाद्यपदार्थांसोबतच आता बाटली बंद पाण्याच्या दर्जावर देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. रेल्वे स्थानकावरील पाण्याच्या दर्जाबाबत नेहमी प्रश्न उपस्थित केले जातात. हे नागरिक पाणी पिण्यास नापसंती देखील दाखवतात. त्यामुळे नागरिक ब्रँडेड पाण्याच्या बाटल्या घेण्यासाठी प्राधान्य देत असतात. परंतु बऱ्याच वेळेला ब्रँडेड बाटल्यांच्या ऐवजी डुप्लिकेट बाटल्या ह्या नागरिकांना थांबवल्या जातात आणि त्याचमुळे असे प्रसंग हे उद्भवतात, असाच प्रश्न हा समोर येत आहे. झारखंड येथील टाटानगर रेल्वे स्थानकाच्या पार्किंगजवळ हा प्रकार उघडकीस आला. काँग्रेस नेत्याने विकत घेतलेल्या बाटली बंद पाण्यात ही मेलेली पाल आढळली आहे. रविवारी दुपारी स्टेशन पार्किंगजवळ सिल्की ड्रॉपच्या बाटली बंद पाण्यात पाल सापडल्याने टाटानगर मंडळ काँग्रेसचे अध्यक्ष मुन्ना मिश्रा व बाटली विकत घेणारे अरुण सिंग यांनी संताप व्यक्त केला आहे. त्याचबरोबर ही बाटली विकणाऱ्या दुकानदारावरही आता चौकशी करण्यात येत आहे. या व्हिडिओबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट सेक्शनद्वारे आम्हाला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही रेल्वे स्थानकावर कधी खाद्यपदार्थ खरेदी करत असाल तर ब्रँडेड वस्तूंवर जास्त जोर द्या आणि घेण्या अगोदर त्या व्यवस्थित तपासून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.